राम राम शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 9 फेब्रुवारी 2026 रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला दररोज बाजारभाव अपडेट जाणून घेण्यासाठी मदत होईल. बघा शेतकरी मित्रांनो, तुरीचे बाजारभाव मंदावलेले आहेत. तुरीला आता सध्या 7800 रुपये, 8000 रुपयेपर्यंतचा दर मिळत आहे. मात्र मागील एक महिन्याखाली तुरीला 9300 रुपये असा सर्वोच्च दर मिळाला होता. चला तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर तूर बाजारभाव जाणून घेऊया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पैठण येथे अवकालेले 19 क्विंटल जास्तीत दर 8065 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसं पुढील बाजार समिती देवणी बाजार समिती अवकालेले 20 क्विंटल जास्तीत दर 8065, 8500 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती औसा लातूर येथे अवकालेले 30 क्विंटल जास्तीत जास्त दर 7800 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर आणि सर्वसाधारण दर 7700 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती औसा लातूर येथे जात आहे पांढरा तूर, जास्तीत दर 8100 रुपये क्विंटल जात आहे पांढरा तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हातगाव तामसा भंडारा येथे अवकालेले 50 क्विंटल जास्तीत दर 8700 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर आणि सर्वसाधारण दर 8500 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सिंधी येथे जास्तीचा दर आहे 7990 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती सिंधी सेलू येथे अवकालेले 327 क्विंटल जास्तीत दर 8125 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.